नमस्कार, Competitive Exams Hub या आपल्या चॅनलवर सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा काही व्हिडिओ संबंधित काही अभिप्राय किंवा फीडबॅक असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आपल्या सर्वांना माहिती आहे, Domicile Certificate म्हणजेच अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच राज्याचा रहिवासी असल्याचा पुरावा. हे डॉक्युमेंट आपल्याला शैक्षणिक कामासाठी किंवा सरकारी योजनेसाठी किंवा नोकरीसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रमाणपत्र आहे. या व्हिडिओमध्ये आपण डोमिसाईल सर्टिफिकेटबद्दल डिटेल माहिती बघणार आहोत, तरी तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. यामध्ये काय काय पात्रता आहे, कागदपत्रे कोणती आहे, अर्ज कसा करायचा आहे व सर्टिफिकेट कसे काढायचे आहे ते आपण बघणार आहोत. तर सर्वात आधी 10 वर्षापूर्वीचे व चालू लाईट बिल किंवा MSCB CPL अर्जदार शाळेचा दाखला किंवा जन्माचा दाखला हे डॉक्युमेंट तुमच्याजवळ असायला हवे. दुसरं बघू शकता, वडिलांचा शाळेचा दाखला किंवा जन्म दाखला. तिसरे डॉक्युमेंट बघा, रेशन कार्ड, कोणतेही पिवळे किंवा केशरी या दोन्हीपैकी रेशन कार्ड चालेल. चौथं डॉक्युमेंट बघा, Aadhaar Card. पाचवं बघा, तुम्ही जर भाड्याने राहत असाल तर महा ई सेवामधील सहमतीपत्र. तुमच्याजवळ एक कलर फोटो Passport साईजचा असायला पाहिजे. Aaplesarkar mahaonline government.in या वेबसाईटवर गेल्यानंतर आपल्याला डिटेल डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे, तुम्ही ते स्क्रीनवरती बघू शकता. तुमच्याकडे प्रूफ ऑफ आयडेंटिटी या 10 पैकी किमान एक तरी असायला पाहिजे. मी तुम्हाला सर्व दिलेलं आहे स्क्रीनवरती. Proof of Address या 10 पैकी एक तरी असायला पाहिजे. अदर डॉक्युमेंट 11 पैकी एक तरी असायला पाहिजे. तुमच्याजवळ Age Proof किमान एक तरी असायला पाहिजे. Residence Proof 3 पैकी कोणतेही चालेल व Mandatory Documents हे सर्व अनिवार्य आहे. या धन्यवाद.